अद्वैत करतोय कलाची मदत, होईल का नव्या नात्याची सुरुवात? स्टार प्रवाह वाहिनीवरील lakshmichya pavalani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अद्वैत कलाला मदत करण्यासाठी तिने बनवलेल्या मातीच्या मडक्यांवर कलाकारी करण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याने केलेल्या या कामावर मात्र कला खूप नाराज झाली आहे आणि ती अद्वैतवर चिडली देखील आहे. पण अद्वैत मात्र चांगल्या हेतूने कलाची मदत करण्याचा प्रयत्न करत होता. तर अद्वैतची कलासाठी केलेली ही मदत असेल का त्यांच्या नव्या नात्याची सुरुवात? कला आणि अद्वैत ह्यांना समजतील का स्वतःच्या भावना? हे बघण्यासाठी lakshmichya pavalani ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.